पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात तनिषा भिसे या गर्भवतीचा प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे दुर्दैवी मृत्यू झाला. हे प्रकरण राज्यात चांगलंच तापलेलं असताना आता कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या रुग्णालयातून सुद्धा अशीच एक धक्कादायक घटना समोर आली आहे. उपचारादरम्यान गर्भवती महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि चीड आणणारी गोष्ट म्हणजे महिन्याभरातील ही दुसरी घटना आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या कल्याण पूर्वेतील शक्तिधाम प्रसूतीगृहात शांतीदेवी अखिलेश मौर्य या महिलेचा गर्भपात आणि कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया करण्यासाठी दाखल करण्यात आलं होतं. पण तिची शस्त्रक्रिया करण्यापूर्वीच प्रकृती खालावली. तिला प्रसूतीगृहातून खासगी रुग्णालयात नेत असताना तिचा वाटेत मृत्यू झाला. महिलेच्या मृत्यूस प्रसूतीगृहातील डॉक्टर जबाबदार असल्याचा आरोप महिलेच्या पतीसह तिच्या कुटुंबियांनी केला. पतीच्या म्हणण्यानुसार महिलेला स्टोनचाही त्रास होता. ती गुटखा खात होती. डॉक्टरांना याबाबत जाब विचारला असता त्यांच्याकडून उडवाउडवीची उत्तरं मिळाली. तिचा मृत्यू हा गुटखा खाऊन झाल्याचं डॉक्टरांनी यावेळी उत्तर दिलं. धक्कादायक गोष्ट म्हणजे प्रसूतीगृह असलेल्या या रुग्णालयात ICU नसल्याचंही माहिती समोर आली आहे.
Shantidevi maurya का ऑपरेशन करने का, वो पथरी का ऑपरेशन करने का था, तो मेरे को सुबह से नहीं आने दिया। उसके बाद में 3 बजे ऑपरेशन करना चालू कर दिए, बकील ऑपरेशन हुआ ही नहीं। सुई इंजेक्शन से उसका मौत ले लिए।
तो ऑपरेशन किया नहीं ऐसा,
ऑपरेशन नहीं हुआ है, इंजेक्शन दिया।
सिर्फ इंजेक्शन दिया उसके बाद। तो अभी क्या मांग है आपकी?
बोल रहे गुटखा खाते थे, गुटखा नहीं बताया तो बताया था गुटखा खा रही है, तभी भी ऑपरेशन इंजेक्शन मार दिए, मौत हो गया उसमें।
क्या मांग है आपकी?
क्या मांग मेरा है? मेरा मांग वही रहेगा तुम।
कार्रवाई की मांग रहेगी आपकी?
हाँ, कार्रवाई करा मांग है
किस पे कार्रवाई होनी चाहिए?
डॉक्टर पे।
दरम्यान या प्रकरणी जेव्हा डॉक्टरांना विचारणा करण्यात आली तेव्हा KDMCच्या डॉक्टरांनी आम्ही कोणताही हलगर्जीपणा केला नाही, पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यानंतरच मृत्यूचे कारण स्पष्ट होईल असं सांगितलं. मात्र 2 महिन्यांपूर्वीच महानगरपालिकेच्या डोंबिवलीतील शास्त्रीनगर रुग्णालयात सुवर्णा सरोदे या गरोदर महिलेचा प्रसूती दरम्यान मृत्यू झाला होता. या प्रकरणी 2 डॉक्टरांना महापालिकेनं सेवेतून कमी करीत त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणानंतर आता अवघ्या महिनाभरातच ही दुसरी घटना घडल्यानं महापालिकेचे आरोग्य सेवा ही व्हेंटिलेटरवर असल्याचं दिसून येतंय. महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे प्रसूतीगृह महानगरपालिकेनं बाह्य संस्थेत चालवण्यास दिलेलं आहे. त्यामुळे आता या घटनेनंतर प्रशासनाच्या कारभारावरती प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत.
सदर महिला या शक्तिधाम मॅटर्निटी रुग्णालयामध्ये MTPTL म्हणजे medical termination of pregnancy with tubal ligation family planning operation या शस्त्रक्रियेसाठी भरती झाल्या होत्या आणि दुपारी 7 तारखेला त्यांना ऑपरेशनसाठी टेबलवर घेण्यात आलं होतं. त्यावेळी त्यांना भूल दिली होती ऑपरेशनसाठी आणि त्यांना त्याच्यानंतर काही त्रास होऊ लागला. त्यावेळेला मग तिथल्या डॉक्टरांनी त्यांच्यावर उपचार सुरू केले होते आणि उपचारादरम्यान त्या सेटल होत होत्या असंही वाटत होतं, पण काही वेळानंतर परत त्यांना त्रास जास्त होऊ लागला. मग त्यावेळेला फिजिशियन डॉक्टर यासुद्धा उपलब्ध होत्या, पण शस्त्रक्रिया सुरू करण्यात आली नव्हती. पण त्यांचा त्रास वाढल्यानंतर मग त्यांना प्रायव्हेट हॉस्पिटलला शिफ्ट करायचं असं ठरवलं होतं आणि त्यांना तिथे घेऊन गेले होते, पण त्या दरम्यान त्यांचा मृत्यू झाला. आपल्या महानगरपालिकेचे जे रुग्णालय आहेत त्याच्यामध्ये आपल्याकडे 3 मॅटर्निटी हॉस्पिटल आहेत. तर तिथे आत्ता आपल्याकडे ICU नाही, पण शास्त्रीनगर रुग्णालय इथे NICU आहे, म्हणजे लहान बाळांचं जे असतं जन्म झाल्यावर लगेच त्यांना 1 महिन्यापर्यंत जे लागतं ते NICU, आणि मुलांसाठी PICU आपल्याकडे शास्त्रीनगरला उपलब्ध आहे.
महिला क्रिटिकल जर झाली तर त्यासाठी ICUची सुविधा कशा पद्धतीने उपलब्ध करता आपण?
जर असं काही वाटलं की आपल्याला महिला क्रिटिकल होती आहे किंवा काय, तर त्यावेळेला आपण जर असं असेल तर आपण नजीकच्या रुग्णालयात म्हणजे जिथे या सगळ्या सेवा उपलब्ध आहेत तिथे आपण नेण्याचा प्रयत्न करतो. नाहीतर मग आपण आपले रेफरल सेंटर म्हणून आपण सायन हॉस्पिटल इथे आपलं रेफर केल्या जातात महिला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.